तुम्ही आतापर्यंत नाही हो,
काय केला? काम चालू.
कसा सर्वे केला? काय
डॉक्युमेंट दाखवा.
नाही, काय प्रूफ आहे हो त्याचं?
काय
नाही तुम्ही सांगायला पाहिजे की हो,
बोललोय आम्ही, बोललोय आम्ही 6 महिने तर नाही यायला लागलो. तुम्ही बी होता, साहेबाकडे गेलेलो.
कॉर्पोरेटर तुम्ही आमचे प्रतिनिधी, तुम्ही व्यवस्थित यांचा सर्वे करून तुम्ही त्याचं हे द्यायला पाहिजे का नको?
तुम्ही कॉर्पोरेटर आहे, प्रतिनिधी लोक.
नाही, तुम्ही काही दिलं नाही, कुणाच्या घरी आला नाही. काय कुठं सर्वे केला
काही एवढे प्रॉब्लेम मध्ये आहेत, लोकांना झोप येईना झाली इथं.
काय?
मग वोटिंग मागायला कशाला आला मग?
नाही, वोटिंग आला तुम्ही
वोटिंग
वोटिंग मागायला
येऊन चेक
मागायला कशाला आला?
कशाला आला?
करायला पाहिजे की.
राजीनामा द्या मग, होत नाही तर.
वोटिंग मागायला कशाला आला मग? नाही नाही, वोटिंग मागायला कशाला आला सांगा.
प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला ना, 6-6 महिने एक प्रॉब्लेम.
अहो, वोटिंग मागायला येता आणि आम्ही तुम्हाला निवडून आणल्यावर आमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला येत नाही मग?
हे का हे बघा मॅडम, हे लिगली तुम्ही या आणि काय पेपर घेऊन या आणि मार्किंग करा.
3 वर्ष झालं आम्ही पळापळी करायला लागलोय.
नाला असेल तर मार्किंग करा. कुणाला? आणि आमचे घर गेले तर तुम्ही जिम्मेदार आहे काय?
आणि आम्हाला त्रास झाला तुमच्या ते जबाबदार कोण? आम्हाला जो त्रास
आमचे घर पडवला तुम्ही जिम्मेदार आहे काय?
तुम्ही समजदार काय?
मॅडम, तुम्हाला नाही नाही, तुम्हाला बोलून एवढं बीपी हाय व्हायला, इथं लोकांचे घरं पडाले, त्यांनी काय विष खाऊन मरायचं मग?
आम्हाला मार्किंग करून एंटरटेन करू नका, कट करा.
हा, नाही नाही, एवढ्या लोकांचे घरं पडले, तुम्हाला एवढं बोलले तर तुमचं बीपी हाय व्हायलंय.
या झोपडपट्टी विनाकारण
लोक विष खाऊन मरायचं काय मग? त्यांनी तुमच्या नावावर केले तर? नाही, एवढं तुम्हाला जमत नाही, लोकांचं ऐकून जमत नाही तुम्हाला, तुमचं बीपी हाय व्हायला, मग कसले तुम्ही प्रतिनिधी?
एवढा उपयोग नाही ते, उपयोग नाही, एंटरटेन करू नका.
काय म्हटलं? तुम्हाला दोष दिना, दोष दिना.
अहो मॅडम,
तुम्हाला रिक्वेस्ट करून इकडे बोलवाले तर तुम्ही याला रेडी नाही आणि तुम्ही म्हणाला दोष द्याला म्हणून. नाही नाही, तुम्ही आला घर
अहो घर पडलं नाही तुम्ही सांगाल आमची.
मॅडम इथं तरी
मॅडम इथं या, आम्ही फोनवर बोलायची जरूरत नाही आहे. तुम्ही या आणि काय लिगली काय असेल ते करा.
नाही तर आमच्या गल्लीमध्ये आनंदनगरमध्ये इथं नाला घेऊन आलेला आहे.
चला बंद करा, चला.
हा नाला तर इलिगल आहे, हा कुठलाच डॉक्युमेंट याच्यावर नाही आहे. आम्ही त्यांना सांगत आहे की तुमची लीगल डॉक्युमेंट घेऊन या. आम्ही 6 गव्हर्नमेंट डॉक्युमेंट सगळे काढलेले आहेत. PT sheet, 7/12 उतारा, कॉमन PT sheet, Anagol ग्रामीण नकाशा, ह्यामध्ये कुठंच नाल्याची नोंद नाही आहे. त्यासाठी आम्ही त्यांना एक हे विनंती करत आहे प्रशासनाला की तुम्ही सगळं लीगल डॉक्युमेंट घेऊन या, त्यानंतरच हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करा. हे असताना सुद्धा त्यानंतर महानगरपालिके कायदे 436A प्रमाणे तसंच कर्नाटक भू कायदे 192A प्रमाणे त्यांनी आम्ही सातबारा जे उतारे आहेत, ओनर्स आहेत, ही आमची खाजगी जागा आहे. ह्या खाजगी जागामध्ये आमची जेव्हा घरं नव्हते तेव्हा ते पाणी जात होतं. मग हे पाणी दोन इथं गटरी काढल्यानंतर गल्लीतनं ते पाणी जायचं बंद झालं आणि तो डेड पडला तो प्रवाह. तो डेड प्रवाह पडल्यानंतर ते जे आमचे सातबारा ओनर आम्ही आहे की नाही, तो आमची आमची जागा वाटून घेतलेली आहे. आणि त्या वाटून घेतल्यानंतर आता ह्यांनी ते पाणी जाण्यासाठी इथं नाला आणून ठेवलेला आहे. तर त्यांनी कायदेप्रमाणे ही कारवाई करायला पाहिजे होते आणि सेक्शन 436A आणि 4 कर्नाटक भूमिका 192A प्रमाणे त्यांनी आम्हाला नोटीस द्यायला पाहिजे होते. त्यानंतर आम्हाला कंपन्सेशन द्यायला पाहिजे होते. आमची भूमी त्यानंतर अक्वायर करून त्यानंतर आमच्या ह्याला JCB लावायला पाहिजे होतं. तसं न करता त्यांनी डायरेक्ट आमच्यावर हुकुमशाही पद्धतीनं लोकांचा दबाव किंवा ह्याच्या पद्धतीनं आमच्यावर दबाव येऊन आमची कंपाऊंड, आमच्या घरावर JCB लावायचा प्रयत्न करत आहे. त्यासाठी मी प्रशासनाला विनंती करत आहे, हे सगळं तुम्ही थांबवा, आमच्याबरोबर मीटिंग बसवा. कॉर्पोरेशनवाले, इंजिनियरवाले, लोकप्रतिनिधी इथं यायला तयार नाहीत. एवढ्या लोकांची समस्या आहे. आम्ही लोकप्रतिनिधींना निवडून देतो, तर लोकप्रतिनिधी यायला पाहिजेत का नको? आम्ही ह्या गोष्टीसाठी 3 वर्ष झाले पळापळी करायला लागलो की बाबा का डॉक्युमेंट दाखवा आणि हा प्रॉब्लेम जो आहे कुणाचाही त्रास न करता एक 5 फुटाचा करून आणि हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करा. तेव्हा आम्ही अज्ञान होतो, आम्हाला हे माहिती नव्हतं की इथं नाला नाही म्हणून. आता नाला नाही म्हटल्यावर आमचे ते JCB compulsory ह्याच्यानं पडल्यानंतर आमच्या गल्लीतल्या लोकांचा राग आलेला आहे, त्यांचा आत्मविश्वास कमी झालेला आहे आणि आमच्याबरोबर विश्वासघात झालेला आहे. म्हणून त्यांनी आता म्हणतात आमच्याकडे हा नाला नाही आहे तर आम्ही घ्यायचंच नाही. त्यांचा प्रश्न त्यांनी कसंही सोडू दे, 30 फूट गटर आहे, त्या साईडला पण गटर आहे, त्या मार्गाने त्यांनी कसाही सोडू दे, एवढंच. धन्यवाद.
मटेरियल लय लागतं की कंपाऊंड काय झालं? मटेरियल लय जाणारच नाही.
पैसे लागणार की एवढंच बांधतो मला तर 10-15 हजार रुपये खर्च.
मग 20,000, 25.
झालं का?